आज रविवारी सिन्नर शहरामध्ये एका मध्यमवयीन महिलेचा बेवारस मृतदेह आढळून आलेला आहे. सिन्नरचं ग्रामदैवत असलेल्या भैरवनाथ महाराज मंदिराचं जे संकुल आहे त्याच्या बाहेरील एका रस्त्यावरती या महिलेचा मृतदेह सकाळी नऊ वाजेला पोलिसांना हस्तगत झालेला आहे. तेथील स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार sinnarpolice घटनास्थळी पोहोचले. त्या ठिकाणी ही महिला मृत अवस्थेत त्यांना आढळून आलेली आहे. मृत्यूचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. तसेच या महिलेची ओळख अद्याप पटलेली नाही. सध्या sinnarpolice असतील, पोलीस पाटील असतील, हे खास करून ग्रामीण भागामध्ये या महिलेची ओळख पटवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. या महिलेचा मृत्यू नक्की कशामुळे झाला याच्याविषयी अनेक चर्चांना आता सिन्नरमध्ये उधाण आलेलं आहे. जर तसं पाहिलं तर काल सायंकाळपासूनच ही महिला त्या रस्त्यावर एका विक्षिप्त अवस्थेत पडल्याचं बघायला मिळत होतं. पण कदाचित या महिलेने मद्यसेवन केलेलं असेल म्हणून अनेकांनी त्या महिलेकडे कानाडोळा केला. संपूर्ण रात्र यानंतर उलटली आणि अखेर सकाळी नऊ वाजता लक्षात आलं की ही महिला मृत अवस्थेत आहे. आता या महिलेच्या मृताचं मृत्यू होण्याचं नक्की कारण काय, हे कारण खरं तर शवविच्छेदनानंतर उलगडलं जाईल. सोबतच या महिलेची ओळख पटवण्याचे प्रयत्नसुद्धा सुरू आहेत. पण प्राथमिक ज्या चर्चा आहेत, जे काही निदर्शनास येत आहे त्यानुसार एक अंदाज असा व्यक्त केला जातोय की कदाचित या महिलेने मद्यसेवन केलेलं असावं किंवा नसावंही, पण रात्रीच्या कडाक्याच्या थंडीमध्ये या महिलेचा त्या कारणाने मृत्यू झालेला असावा. आदित्य हटकरसह Shantanu Korde, S C N news, Sinnar.